आज आपण कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंबिंग ऑपरेशन केलं. त्याच्यामध्ये अठरा अधिकारी आणि पंच्याण्णव कर्मचारी होते. त्याच्यामध्ये आर सी पी पोलीस स्टेशनचे कर्मचारी, zone one striking, able Vashi striking यांनी सहभाग घेतला. यामध्ये आपण वेगवेगळ्या अ, कारवाई केलेल्या आहेत. याच्यामध्ये मुख्यतः बोनकोडगाव, खैरणे आणि कोपरखैरणे या भागामध्ये आपण कारवाई केली आहे. त्याच्यामध्ये मोटर व- वाहन कायदा, त्याच्यानंतर प्रोहिबिशन ॲक्ट, जुगार प्रतिबंध कायदा, समन्स वॉरंट तामील करणे, त्याच्यानंतर हिस्ट्री शीटर, गुंडा रजिस्टर तपासणे, चेक करणे, त्याच्या हॉटेल लॉजेस चेक करणे, फरारी आरोपी पकडणे अशी कारवाई केली आहे. यामध्ये आम्ही एन डी पी एस ॲक्टप्रमाणे दोन कारवाई केलेली आहे. एम यू ॲक्टप्रमाणे दोन ठिकाणी नाकाबंदी लावली होती. त्या ठिकाणी आम्ही पंच्याण्णव वाहनावर केसेस केलेले आहेत. आम्ही अडतीस हिस्ट्री शीटर चेक करून त्यापैकी आम्हाला तेरा हिस्ट्री शीटर मिळालेले आहेत. एक अठ्ठावीस गुंडा रजिस्टर आम्ही चेक केले, त्यापैकी सात आम्हाला मिळून आलेले आहेत. समन्स एकवीस आम्ही तामील केलेले आहेत, आठ वॉरंट तामील केलेले आहेत. प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे आम्ही चार कारवाई केलेली आहे. तसेच जुगार ॲक्टप्रमाणे सुद्धा आम्ही एक कारवाई केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही दोन फरारी आरोपींना पकडलेलं आहे. त्यामध्ये एक इराणी आहे आणि ओपन बारचा सुद्धा आम्ही याच्यामध्ये केसेस केलेले आहेत. यामध्ये नागरिकांना आम्ही असंच आवाहन करू शकतो, जर आपल्याला याबद्दल काही बांगलादेशी किंवा नायजेरियनबद्दल किंवा इतर कुठल्याही बेकायदेशीर कृत्याबद्दल माहिती असेल तर आमच्याकडं तात्काळ संपर्क साधावा. आमच्याशी अ, या ठिकाणी औदुंबर पाटील पी I आहेत, त्यांनाही संपर्क साधावा. आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू.